ठीक, धन्यवाद.
सासवड नगरपालिकेने वाघडोंगरावर चंदूकाका नगराध्यक्ष असताना स्टोअर टँकची परवानगी मागितली होती वन खात्यात. कोणत्या स्टेजला आता ते आणि त्यासाठी काय करावं लागेल?
तर सासवड नगरपालिकेकडून प्रस्ताव आपल्याला प्राप्त होणे बाकी आहे. मी आमदार सी ओ साहेबांना पण त्याचा फॉलोअप घेतोय. आम्ही सी ओ साहेब पण स्वतः त्याचा फॉलोअप घेत आहेत.
किती वर्ष हा प्रोसिजर चालू आहे? वाल्याला परमिशन मागून येऊन तुम्ही जागा हस्तांतरित करताय, सासवडला का असा अन्याय?
प्रस्ताव आपल्याकडे अजून पेंडिंग आहे.
तो प्रस्ताव गेलेला आहे आपल्याकडे, पुनर् डिमांड केली आपण, दिलेला आहे.
तो पूर्वी जो प्रस्ताव गेला होता सर,
किती वर्ष लागतात? दहा वर्ष होऊन गेले.
पूर्वीच्या प्रस्तावावरती कुठली कारवाई नाही झाल्यामुळे नव्याने प्रस्ताव आपण परत एकदा सादर करायला, काही त्रुटी होत्या जुन्या प्रस्तावामध्ये, तर नव्याने प्रस्ताव हे केलेला आहे. त्याचा फॉलोअप आपण आता नगरपालिकेच्या माध्यमातून. सीओ साहेब आहेत का?
किती दिवस लागतील प्रस्ताव द्यायला आणि यांना किती दिवस लागतील?
आपण अडीच एकराचं क्षेत्र डिमांड केली सर.
आता वाल्याचा प्रस्ताव आपल्या पाठीमागून मंजूर झाला.
त्यामुळे सासवडचा प्रश्न निर्माण झाला आहे सर. स्टोअर टँक नसल्यामुळे पाण्याचा उपलब्धता काहीच करता येत नाही ना.
आपण तो प्रस्ताव पाठवला होता, परंतु काही त्रुटी आल्या, त्यामुळे आपण तो फेर प्रस्तावाची तयारी करून परत पाठवतोय. कारण तो मॅ मॅटर सर भोपाळपर्यंत जातो, एन जी टीपर्यंत सर. तर तो परिपूर्ण प्रस्ताव असल्याशिवाय होत नाही. तो आपण सादर केलेला आहे. आता त्याची फक्त त्रुटी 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 पूर्तता करून देतोय आम्ही.
किती दिवस लागतील त्रुटी पूर्तता करायला?
आम्ही पंधरा वीस दिवसात देतो, फक्त पुढं जरा घेतो.
कधी प्रस्ताव परत पाठवलाय साहेब? किती दिवसापूर्वी प्रस्ताव त्रुटी सहित परत पाठवलाय?
प्रस्ताव पूर्वीच पाठवलेला आहे.
पूर्वी म्हणजे एक वर्ष, दोन वर्ष, दहा महिने, सहा महिने.
माझ्या अगोदरच्या काळात प्रस्ताव रिटर्न पाठवला.
तुम्ही येऊन किती दिवस झाले?
मी येऊन दोन वर्ष.
दोन वर्ष त्रुटी पूर्ण होत नाही. कोण त्रुटी पूर्तता करणार?
आम्ही देतो देतो आम्ही आता करून.
अहो साहेब, दोन वर्ष झाले होत नाही, याचा अर्थ काय? तर टाइम टेबल पाहिजे का नको काय?
नाही, आम्ही देतो आता एक पंधरा वीस दिवसात पूर्तता करून पूर्ण करतो आम्ही.
साहेब, प्रस्ताव भोपाळला जाणार आहे का पुण्यात होणार आहे?
नाही नाही, भोपाळला नाही.
त्याला काय साधारण किती टाइम टेबल?
त्याला एक सहा सात महिन्याचा कालावधी जातो चांगला फॉलोअप असेल तर.
सीओ साहेब पाणी.